नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे साडे अकरा आणि आजचं वातावरण इतकं खराब आहे ना, म्हणजे खूप वारा सुटलेला आहे सकाळपासून आणि त्यामध्ये आता पाऊससुद्धा येतोय. आणि वाऱ्यासोबत आहे ना पाऊस असला ना तर मग कसं आपण छत्री जरी घेऊन गेलो ना तर ती उलटी होऊन जाते सगळी छत्री आणि आपण ओलं पण वेगळं होतो. आणि मनोज गेले होते सकाळी बेलाला सोडायला स्कूलमध्ये, तर त्याने सांगितलं कोमल इतका जास्त वारा आहे ना, ते जॅकेटची जी टोपी आहे ती पण अशी उलटी होऊन गेली होती. तर तुम्हाला वातावरण दाखवणारच आहे आणि जायला तर फक्त तीन दिवसच राहिलेले आहे. तर मी मागच्या वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं की माझ्यासाठी जे कपडे लागणार आहे ते मी काढून ठेवले आणि आज आहे ना परिबेलाचे जे कपडे आहे ना ते घालून तर आज ना परिबेलाचे जे कपडे आहे ना ते काढून ठेवणार आहे. आणि भरपूर जणांनी सांगितलं, इव्हन माझ्या सासूबाईंनी मम्मीने सुद्धा सांगितलेलं आहे का कोमल इथे थंडी आहे तर मग काही स्वेटर्स वगैरे सुद्धा घेऊन जाणार, सॉक्स वगैरे घेऊन जाणार परिबेलासाठी. आणि जे नेहमीचे पॅकिंगसाठी ज्या ज्या गोष्टी घेते ते तर मी घेणारच आहे. तर चला आता मी तुम्हाला ना अगोदर आहे ना वातावरण दाखवते आणि मग तुमच्यासोबत बोलते. हे बघा इतका वारा आहे ना, ते मोठी मोठी झाडं बघा, हे बघा, त्याच्यामध्ये पाऊस आणि इतका जोराचा वारा पण आहे, त्याच्यामुळे सगळी झाडं इतकी जोर जोर हलत आहे ना. पप्पाची लाडूबाई आहे का तू? नाही, दीदी आहे,
माझी माझी
दीदी आहे लाडूबाई. नाही माझी नाही, पप्पाची लाडूबाई दीदी आहे, तू नाही आहे.
माझी काय माझी.
माझी.
आज मेरे कधी टाइम स्कूल आहे तुझी आज?
उद्या
Only one time today.
Two time.
Okay, two times tomorrow, not today. जा मग स्कूलला, चल तिला पाठव पटकन स्कूलला.
चला चला, नाटकं करून जायचं तरी रात टू टाइम असले का विचारते चार वेळ, टू टाइम आहे का, टू टाइम आहे का, जावं लागणार.
हा ना, हा ना, आता थोड्या वेळात झोपून जाईल ती आणि लगेच मग चार वाजताच उठते.
हो, वातावरण खूप खराब आहे ना, मी दाखवलं किती वारा आणि खूप विंडी आहे.
हो, आज ना खूप विंडी आहे. आहे ना, पहिला तुझं नाही का अम्ब्रेला उडून जात होती ना,
हा
मी तेच सांगत होती का आंब्रेला उडून जाते पूर्ण.
आपण कसं बघितलं होतं हा, छोटी अम्ब्रेला तुझी अशी एकदम फ्लाय होऊन जाते ना.
हा.
हम्म, ठीक आहे, चला.
चला तर मी बसले किचनमध्ये आणि मी आता विचार करते नेमकं काय बनवायचं. कोबीची काल कोबी होती तर कोबी बनवली आणि त्याच्या व्यतिरिक्त आता दुसऱ्या काय भाज्या नाही आहे. तर पनीर होतं, तर म्हटलं आता पनीरची भाजी नको, कारण की परवाच्या दिवशी पनीरची भाजी केली. तर मी म्हटलं चला आता गरमागरम आहे ना पनीर पराठे बनवते. त्याच्यामध्ये ना थोडीशी शिमला मिरची सुद्धा आहे ना कट करून टाकते, कांदा टाकते आणि लसूण आल्याची पेस्ट आणि सगळे मसाले टाकून आहे ना हे पराठे बनवले ना एकदम टेस्टी लागतात. आणि तूप तर मी बनवलेलंच आहे. आणि तर पराठ्यांसोबत आहे ना दही न खाता मी मस्त आहे ना टोमॅटो चटणी बनवणार आहे आणि त्या दोघांचं कॉम्बिनेशन आहे ना खरंच खूप मस्त आहे. आता आम्ही जे चॉकलेट्स आणले होते ना काल, तर बेला आहे ना बघते कोणते कोणते चॉकलेट्स आहे आणि मग लाडागोडी लावणं चाललंय तिचं.
एकच राहिले.
<laughs> एकच राहिले आणि मम्मा एकच राहिलं एकच राहिलं आम्हाला, मला एक दिलं, मनोजला एक दिलं तिने आणि मग हे आता मी खाते असं बोलून बोलून दोन तीन चॉकलेट खाऊन घेतले ते बस झालं, आता ठेवून देते.
नाही काढणार. खात नाही, लावते लावते
खात नाहीये मी पण आम्हाला खायचं आहे आणि थोडीशी लाडागोडी पण लावणं चाललंय. हे बघा
छोटं लावते, छोटं लावते ब्लूबेरीज.
काय चाललंय तुझं. हा नको खायचं नाही चॉकलेट, इथे बघ खायचं नाहीये चॉकलेट अजिबात.
हा. हा.
हा चला आता पटकन गरम गरम पराठे बनवते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि बेलाला पण झोपवलं साईड बाय साईड आणि मला आता ना ड्रेसिंग टेबल आवरायचं आहे. हे बघा मी ना काल ना हे सगळं वरती काढून ठेवलं होतं आणि मी विचार केला आहे ना आता छान आवरू सगळं. आणि काय होतं एक एक महिन्याने दीड दीड महिन्याने आपण किती पण आवरलं ना तर ते वस्तू इकडं तिकडे ठेवल्याच जातात आणि पसारा होतोच होतो. किती पण मी ठेवण्याचा प्रयत्न केला, कधी कधी परी बेला येतात मग काय काय वस्तू काढतात खेळतात, त्याच्यामुळे पण वस्तू इथे तिथे ठेवल्या जातात. आता बघा हे सगळं ठेवलेलं आहे आणि हे बघा परफ्युम्स आणि परफ्युम्स वगैरे स्किन केअर हे सगळं आता इथे मी टेबलवर काढून ठेवलं होतं. आता हे मला सगळं व्यवस्थित आवरायचं आहे. जेवढे पण आहे ना ज्वेलरी आहे ना ती पण मला एकाच सोबत सगळी व्यवस्थित ठेवायचं आहे. जेवढं पण स्किन केअरचं आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे. नॉर्मली ना मी बाथ मास्टर बाथरूम आहे ना तिथे स्किन केअरच्या सगळ्या गोष्टी ठेवते, पण बॉडी केअरच्या जेवढ्या पण वस्तू आहे त्या इथे ठेवते मी. आणि म्हटलं आता आवरूनच घेते. आणि ते कसं असं काढून ठेवतो आणि ते आवरलं गेलं नाही ना ते एकदम असं ओझं राहिल्यासारखं वाटतं मला तरी असंच वाटतं. आणि ते आवरून झाल्याच्या नंतर एकदम असं फ्रेश आणि एकदम हलकं झाल्यासारखं वाटतं मला. आणि काय होतं कधी कधी आपण किती पण ना असं आवरण्याचा प्रयत्न केला ना काही ना काही ना गोष्टी राहूनच जातात. मग शेवटी ना आपण एवढं थकलेलो असतो ना कंटाळाच येऊन जातो सगळं आवरायला. पण मी आज ना विचार करणार हे सगळं आवरून घेईल आणि सगळं आवरून झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवेन का कसं मी व्यवस्थित ठेवलेल्या आहे सगळ्या गोष्टी. चला मग हे एक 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 गोष्टी काढून घेते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर ड्रेसिंग टेबलचं सगळं आवरून झालं आणि सगळं अरेंज केलं आणि त्यानंतर मी आता आली आहे परिबेलाच्या बेडरूममध्ये आणि त्यांचे दोघांचे कपडे काढून ठेवायचे आहे आणि समर ड्रेसेस घेणार आहे. आपल्या भारतामध्ये थोडीफार थंडी आहे पण त्यासाठी स्वेटर्स वगैरे घेणार मी, पण जे समर ड्रेसेस आहे ते आता इथे वापरता येत नाही तर ते सगळे घेऊन जाणार भारतात. ॲटलिस्ट जेवढे दिवस आहोत तर तेवढे दिवस ना त्या दोघींना वापरता तर येईल, नाही तर फक्त काय दोन तीन महिनेच फक्त वापरणं असेल तसंच फक्त कपाटामध्ये ना पडून राहतात. तर आता काढून घेणार मी ते सगळे आणि तसंच मी तुम्हाला दाखवणार. आणि आता त्या दोघी त्यांच्या बेडवर ना खेळताय वरती तुम्हाला दाखवते. तर परी मगाशीच आली स्कूलमधून आणि इथे बेला बघा साडेतीन तास झोपले. तिला उठवल्याच्या नंतर ती उठली, नाही तर उठलीच नसते, अजून झोपून राहिली असते.
आणि परी छान मराठीमध्ये आपल्याला स्टोरी सांगणार आहे.
मी खाली जाते.
कोण कोणती परी स्टोरी सांगणार आहे?
सुदामा आणि श्रीकृष्ण.
हा, सुदामा आणि श्रीकृष्णाची ना छान आपल्याला ती स्टोरी सांगणार आहे. आणि परीला छान आता लक्षात सुद्धा आहे ती ना. अगं अगं हळूहळू हळूहळू हळू असा पसारा करतात ना मुली, पण नंतर परी छान आवरते ना तिचा रूम परी.
ओके. हो
तर कपडे काढायचे आपले छान छान आता.
हो.
चला चल बेला, हळू उतर, दोरी साईडला पकडा आणि उतर व्यवस्थित. तर कपडे काढून झालेले आहे आणि खूप जास्त नाही घेतले. कधी कधी काय होतं, खूप जास्त कपडे घेऊन ठेवले ना तर मग ते वापरणं होतच नाही, ते आणलेले कपडे तसेच ते बॅगमध्ये राहतात. म्हणून मग यावेळेस विचार केला का, म्हणजे आता अंदाज आलेला आहे का किती कपडे ना परिबेला घालतात किंवा किती लागतात. ते कसं वॉश जरी केले दुसऱ्या दिवशी लगेच आहे ना ते कपडे ड्राय होऊन जातात आणि परत आपण वापरू शकतो. तर हे तीन चार वेळेस माझ्यासोबत आहे ना असं घडलेलं आहे. तर फायनल आता झाले कपडे काढून आणि घड्यासुद्धा करून ठेवलेले आहे. तर तुम्हाला मी सांगितलं का थोडेच कपडे काढलेले आहेत, तर हे बघा हे काढून ठेवले आणि घडीसुद्धा घालून ठेवलेले आहेत. आणि आता आम्ही हे लगेच बॅगमध्ये भरणार नाही आहोत. आम्हाला जेव्हा पॅकिंग करायची असेल ना तेव्हा हे सगळे कपडे आम्ही तेव्हा पॅक करणार आहोत. आणि म्हणजे काय होतं, जेव्हा आपण पॅकिंग करतो ना तर काय होतं, सगळ्या गोष्टी ना खूप मिक्स होतात. मग ते बॅग्स पण काढायचे असतात, मग कपडे पण आहे ना शोधून मग काढायचे असतात, मग नेमकं कोणते कपडे घ्यायचे ते पण त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. तर म्हटलं आमच्याकडे आता वेळ आहे, तीन दिवस आहे आणि अजून स्वयंपाक करायचा बाकी आहे. आणि आता किती वाजले, सहा किती वाजले,
अं, साडेसहा झाले, नाही सॉरी साडेपाच झाले.
साडे साडेपाच झाले. आणि तेच घरातल्या कामामध्येच माझा ना आज दिवस पूर्ण निघून गेला, <laughs> पूर्ण दिवस निघून गेला. तर म्हटलं आता आहे वेळ माझ्याकडे, तर हे या गोष्टी करून घेते. परीन बेलाचे पण आवडीचे कपडे घेतले, कोणते फ्रॉक्स घ्यायचे काय घ्यायचे, नाही तर इतके दोघींचे भांडणं होतात ना कधी कधी. तिचा तो फ्रॉक घेतला तर माझा हा का बरं फ्रॉक घेतला नाही, असं चालू असतं त्यांचं. म्हणून बघा ती तिथूनच बघते, वरती बसलेली आहे का कोणते कोणते कपडे घेतले. आणि ती माझ्याजवळ आता तिचा मेकअप चालू आहे बघा.
बेला.
काय करते तू, मेकअप करते का, मग
नाही असं करते. नाही असं मी हे हे कर ना.
हेअरस्टाईल करते का? हा, हेअरस्टाईल करणं चाललंय तिचं बघा, एकदम स्टाईल मारते तू तर. तर चला आता हे सगळं मी एका साईडला ठेवून देते आणि आता बघू आपण काय स्वयंपाक करायचा आहे की नाही. तर परी तुम्हाला छान स्टोरी सांगणार आहे. कोणती परी?
सुदामा आणि कृष्णा.
हा बोल.
तर ना कृ- कृष्णाचा बर्थडे होता आणि सुदामाला जायचं होतं त्याच्या बर्थडेला. मग त्याला गिफ्ट घ्यायचं होतं. मग तो बघत होता घरी कोणतं कोणतं गिफ्ट द्यावं. मग मग गिफ्ट केले पैसेच नव्हते. आणि नंतर मग त्याला पोहे होते, पण पोहे एक मोठं गिफ्ट नाही आहे त्याच्यासाठी, म्हणून ना तो विचार करतो, मग परत विचार करतो, पण तू माझा फ्रेंड आहे, मग मी ते देईल ना त्याला आवडल, पण मे बी नाही आवडणार.
हम्म हम्म
मग तो ना विचार करतो खूप खूप खूप.
हम्म
नंतर ना नंतर मग ना पोहे घेतो, मग जातो ते पा बर्थडे पार्टीला.
हो का? हम्म
तर ना तर ना तिथं जा गेला होता तो, मग तिथे कॅसल तिथे गार्ड्स होते.
हम्म.
मग मग तो तिथे गेला, मी कृष्णचा बर्थडे पार्टीला जाणार आहे. मग ते गार्ड्स म्हटले तू खूप लेट झाला,
हां.
तू ना आता नाही येऊ शकत, तुला ना ना सिक्स ओ क्लॉकला यायचं, आता नाईन वाजले, म्हणून मग म्हणून मग तू खूप लेट झाला, आता नाही येऊ शकत.
हम्म. हां.
मग ना या टाइम मग तो म्हटला गार्ड की ना की ना उद्या ये, उद्या ये, उद्या ना लगेच ये, तरी पण पार्टी चालू होणार आहे परत.
हम्म.
नंतर मग ना कृष्णाना कृष्णाला ना आवाज येतो, मग तो ना दरवाजा ओपन करतो.
हां.
मग त्याला दिसलं अरे सुदाम सुदामा माझा फ्रेंड आहे.
हां.
मग तो त्याला गार्डला बघ म्हणतो की ना माझ्या फ्रेंडला येऊ दे, मग माझा फ्रेंड येऊ दे. मग गार्ड्स म्हणले ठीक आहे. तो गेला मध्ये, मग त्याला एवढं बारे खायला भेटलं. मग कृष्ण म्हटला तू माझ्यासाठी काय ते आणलेस आहे ना, हा कारण तू माझा फ्रेंड आहे ना.
हम्म. हां.
मग तो म्हटला पण मला थोडी लाज वाटते द्यायला.
<laughs> हो का? <laughs>
म्हणून मग ना कृष्ण म्हणलं तू माझा फ्रेंड आहे, तू मला ते देईल ना, मला ते आवडेल. मग त्याला दिलं. मग त्याला दिसलं पोहे होते, अरे वा हा पोहे खूप आवडता, हे मला खूप आवडलं गिफ्ट.
हां.
पण सुदामा म्हणतो मला असं तुला नाही आवडलं. मग अगं तू माझा फ्रेंड आहे, मला सगळं आवडणार, मला खूप आवडलं हे. नंतर मग ना तो खातो खातो तर ना तो घरी जातो. मग ते खूप बारीक घर असतं. मग तो म्हणतो हे घर कसं काय झालं आणि ते किती बारीक कपडे घातले.
हां.
मग तो मग ते वाईफ म्हणती की नाही हे तुझ्यासाठी केलं, कृष्णाने केले आपल्यासाठी, मग मी त्याच्यासोबतच एवढं लोक कसं काय होईल.
हां. हां.
मग तो म्हटला माझ्या तिचं माझ्याकनी आपलं दिलं.
हां.
म्हणून मग ना तो खूप हॅप्पी झाला. मग त्याचे कपडे घातले छान.
हां.
हो झालं.
हं. अरे खूप छान परी, खूप छान बोलली तू. माहिती तुझ्या पूर्ण ती स्टोरी पूर्ण लक्षात होती परी. आणि जसं होतं ना सेम तसंच.
ते दोन वर्ष ते नाही दोन टू वीक्स टू वीक्स लक्षात घेत होती,
हा. हा, टू वीक्स लक्षात.
पासून प्रिपेअर करत होती ती.
हा.
टू वीक्स प्रिपेअर करत होती, म्हणजे एकच वेळ बघितलं होतं.
हा, खूप छान. हा, खूप छान, खूप छान.
हम्म.
आवडलं मला परी, खूप छान. तर परीचं म्हणणं चालू आहे का मम्मा तू मन्चुरिअन बनव. तर म्हटलं ठीक आहे मन्चुरिअन बनवते, पण अगोदर आहे ना दोन पोळ्या उरल्या होत्या, तर मी आता त्याचा चुरमा करून घेते. आणि चुरमा कसा आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, तर म्हटलं आता आहे तर करून घेते आणि त्यानंतर मग मी मन्चुरिअन करायला सुरुवात करेन. आणि कोबी आहे ना, तो कोबी पण संपून जाईल. आणि इथे कसं तो कोबी ना खूप मोठ्या साईजचा मिळतो आणि दोन तीन वेळ दोन तीन वेळेस ना भाजी जरी केली ना तरी पण उरून जातो. त्यापेक्षा चांगली आयडिया आहे का मंचुरियनच करून टाकते आणि बाकीचे सगळे आवडीने खातील पण.
तर आता वाजलेले आहे पावणे सहा आणि थोडीशी ना भूक पण लागायला लागली. पराठे खाल्ले होते आणि एकच मी आहे ना पनीर पराठा खाल्ला होता, तर त्यामुळे कशी थोडी भूक लागून जाते आता लवकर, त्यामुळे ना अजून थोडंसं लवकर आम्ही जेवणाचा प्रयत्न करतो. चला मग आता हे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर तुम्हाला मी सांगितलं मन्चुरिअन बनवायचे आहे, तर इथे मी आहे ना हा कोबीचा कंदरा बाहेर स्वच्छ धुवून घेतला आणि पुसून घेतलेला आहे. आता आपण आहे ना छोटे छोटे पीसेस करून ना या ग्राइंडरमध्ये टाकूया. आणि मी काल ना कोबीची भाजी बनवली होती ना, तर मला खूप लोकांनी ना सजेस्ट केलं की तू आहे ना कोबी किसून सुद्धा भाजी बनवू शकते, पण ती जास्त गोड होते. मी एकदा करून बघितली होती, म्हणून मग मी किसून करत नाही कोबीची भाजी, नॉर्मल कट करते आणि मग कोबीची भाजी बनवते. असंच पाहिजे आपल्याला. तर पाच मिनिटात हा पूर्ण कोबी मी कट करून घेतला, हे बघा. आणि नॉर्मली कसं मी मन्चुरिअन बनवायचे ना, तर त्यामध्ये मग कॉर्नफ्लॉवर परत मैदा ॲड करायचे, लसूण आल्याची पेस्ट, सगळे मसाले टाकून बनवायचे. पण तुम्हाला सांगितलं ना, हा जेव्हापासून हा मसाला आणलेला आहे ना मी तेव्हापासून काहीच ॲड करत नाही, कारण की सगळं याच्यामध्ये ऑलरेडी असतं. फक्त यामध्ये ना मी लसूण आल्याची पेस्ट ॲड करणार आहे आणि हा मसाला ॲड करून सगळं मिक्स करून घेणार, मीठ वगैरे थोडंसं टाकून. आणि नॉर्मली जसं आपण फ्राय करतो ना तसं फ्राय करून घेणार. आणि त्यासोबत मी मन्चुरिअन राईस पण बनवणार आहे. म्हणजे काय करणार आहे थोडक्यात, मी इथे भात आता लावलेला आहे, तर भात झाल्याच्या नंतर मन्चुरियनची ग्रेव्ही बनवणार ना, तर त्या राईसमध्ये ना मन्चुरिअन आणि मन्चुरिअन ग्रेव्ही ना टाकून ना मिक्स करून घेणार, झाला मन्चुरिअन राईस. पण आता मी बघून घेते, छान एकदम मस्त असं कट झालेलं आहे बघा कोबी. तर कोबीची क्वांटिटी जास्त होती आणि तो मसाला थोडा कमी पडला आणि तेवढाच होता माझ्याकडे. तर मी काय केलं, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ना त्यामध्ये ना मिक्स केला आणि बाइंडिंग होईल असं ना हे मिक्स करून घेतलं. आणि इथे थोडंसं तेल टाकून आता हे फ्राय करून घेऊ जसं आपण करतो. आणि इथे भात पण झालेला आहे, तेल छान गरम झालेलं आहे, थोडेसे झालेले आहे. ते बघा सगळे मन्चुरिअन फ्राय करून झालेलं आहे एकदम क्रिस्पी. आणि थोडे मी मन्चुरिअन म्हणजे मन्चुरिअन बनवणार आहे पण ग्रेव्ही ठेवणार आहे त्यामध्ये. आणि इथे त्यासाठी मी हे बघा शिमला मिरची क्यूब्समध्ये कट करून घेतलेला आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि ते लसूण आल्याची पेस्ट नाही केलेली आहे, एकदम बारीक असे ग्राइंड करून घेतलेले आहे. आणि ते जे सॉसेस लागणार आहे ते म्हणजे soya sauce, red chilli sauce, green chilli sauce आणि थोडंसं केचप सुद्धा. तर चला आता बनवते मी. आणि थोडेसे जे आहे ना मन्चुरिअन फ्राय केले ते थोडेसे काढून ठेवणार, कारण की आपल्याला ते राईसमध्ये ॲड करायचे आहे म्हणून. चला तर आपले मन्चुरिअन झालेले आहे मस्त आहे बघा. आणि आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच कढाईमध्ये ना मी भात आहे ना ॲड करून हे मिक्स करून घेईल. आणि हे जे आपण फ्राय केलेले आहे ना मन्चुरिअन ते असे ना तोडून टाकूया. सिम्पलच आहे असं आणि माझीच रेसिपी अशीच. तर स्वयंपाक झालेला आहे आणि परीला आहे ना भूक लागली होती खूप, तर तिला अगोदर मी वाढलं म्हणून तुम्हाला इथे मन्चुरिअन थोडं कमी दिसत असते. आणि इथे आहे मन्चुरिअन राईस. तर असा आहे आमचा बेत आणि छान झाले ना, मनोजने पण टेस्ट केलं मन्चुरिअन ना.
हो, छान झालं, हे मस्त झालं.
आणि हे राईस अजून आम्ही टेस्ट केलेलं नाही.
हो, मी ते नाही ट्राय केलं अजून.
हो, तर आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते आणि तुम्हाला आमची दिवसभराची गडबड तुम्हाला दिसली असेल, थोडंफार मला जे दाखवता आलं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बेला येते व्हिडिओ एंड करायला ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी पर्याले काळजी घ्या.
Remember, you are written by, and make sure you like and subscribe. Remember, you are written by and download.
<laughs> Bye Bye.
Bye.